मोरया मोरया मी बाळताने तुझीच सेवा करू काय जाणे अन्याय माझे कोट्यानुकोटी मोरेश्वरा बा तुघाल पोटी. जिष्णुं विष्णुं महाविष्णुं प्रभविष्णुं महेश्वरम् अनेकरूपं दैत्यान्तं नमामि पुरुषोत्तमं. रामो राजमणि सदा जयते रामं रमेशं भजे रामेणाविता निशाचरो रामाय तस्मै नमः. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. मारुतिराया, आज इथे आमच्या हे कुठले वाडीचं नाव म्हणायचं?
पलीकडचे.
पलीकडच्या वाडीतील सर्व आमच्या या ग्रामस्थांनी, सर्व भक्तगणांनी आपलं ही जी ह्या ज्या आपल्या ह्या प्रांगणामध्ये, ज्या आपल्या ह्या देवळामध्ये आपली इथे आज प्रतिष्ठापना आज वर्षानुवर्षे दोन पिढ्या असतील माहीत नाही आम्हाला, तिथपासून आपली ज्या आमच्या पूर्वजांनी केलेली आहे ते आज आम्ही हे वास्तू आम्ही आज नवीन आपल्या ह्या आपल्या देवळाचं नवीन रूप आम्हाला करायचं आहे.
बरोबर. केलेली आहे.
या दृष्टीने आप आपल्याला काही दिवसासाठी आम्ही दुसऱ्या जागी स्थानपन्न करत आहोत.
तुमच्यासाठीच करायचं आहे.
परत नवीन आपलं ही वास्तू झाल्यानंतर, नवीन हे आपलं देऊळ झाल्यानंतर परत आम्ही अशाच प्रकारे आनंदाने उत्साहाने आपली परत आम्ही प्रतिष्ठापना करणार आहोत. आज आम्ही आमचं हे गावातल्या सर्व आमच्या या वाडीतील सर्व आमच्या भक्तगणांनी जे आम्ही आज ठरवलेलं आहे त्या त्या निमित्ताने आम्ही हे जे काय कार्य करणार आहोत ह्याच्यामध्ये ते आमच्याकडनं पूर्ण निर्विघ्नपणे करून घे. इथे जे कोणी आमचे कामगार असतील त्यांच्याकडनं हे अतिशय सुंदर अशा प्रकारची ही वास्तू आमच्याकडनं आम्ही जसं ठरवलं आहे त्याप्रमाणे आमच्याकडनं होऊ दे. त्या कामगारांनाही कुठे काम करत असताना कुठल्याही प्रकारचा दगाफटका काही होऊ दे नको.
अडथळा येऊ नये.
प्रत्येकाकडनं आनंदाने उत्साहाने ह्याच्यामध्ये ह्या आपल्या सर्व मोठ्या कार्यक्रम, हा तसा मोठा कार्यक्रम आहे, ह्या मोठ्या कार्यक्रमामध्ये आमच्या या सर्व भक्तगणांकडनं या वाडीतील प्रत्येकाकडनं चांगल्या प्रकारे त्यांचं सहकार्य लाभू दे. या जसं आम्हाला पिढीजात आमच्यावरती आपण कृपालाभ ठेवत आलात, आमच्यावरती आम्हाला कायम आमच्या मागे उभे राहिलात, आमच्या वाडीला कायम प्रोटेक्शन दिलं, संरक्षण दिलं, तसं आत्ता आम्ही काही दिवसासाठी जे दुसऱ्या ठिकाणी आम्ही आपल्याला स्थानापन्न करणार आहोत तिथे अशाच प्रकारे आपला कृपालाभ आणि वरदहस्त आमच्यावरती ठेवा. आमच्याकडनं हे अतिशय उत्तम प्रकारचं असं कायमचं असं सगळ्या लोकांच्या लक्षात राहील असं एक चांगल्या प्रकारची वास्तू आमचं हे मंदिर आमच्याकडनं घडवून घ्या आणि अशाच प्रकारे आमच्या सर्व आमच्या या वाडीतील लोकांचा सांभाळ करा, कायम आपला कृपालाभ ठेवा आणि हे आमचं काम जे आम्ही हातात घेतलेलं आहे ते अशाच प्रकारे चांगल्या प्रकारे पूर्ण करून घ्या.
करून घ्या.
<clears throat> हनुमान मारुतये नमः. प्रार्थना नमस्कारं समर्पयामि, नमस्करोमि.
प्रतिष्ठिताः सन्तु.
असणार आहे ते ओतू आपण, पण ते बारक्या पातेल्यात तुपाला आणलंय तेवढं घेतो.
महागणपतये नमः. वस्त्रार्थे अक्षतान् समर्पयामि.
परत तिथे घाला पाणी.
महागणपतये नमः. यज्ञोपवीतार्थे अक्षतान् समर्पयामि.
तुपाचा डबा होता ना इथे.
महागणपतये नमः. वस्त्रयज्ञोपवीतान्ते आचमनं समर्पयामि.
ठेवा तिथे.
महागणपतये नमः. विलेपनार्थे चन्दनं समर्पयामि.
परत तांदूळ घाला तिथे.
महागणपतये नमः. सर्वालङ्करणार्थे अक्षतान् समर्पयामि.
एक पळी तांदूळ पाणी सोडा खाली.
महा तुम्ही हळद कुंकू घातलेत काय?
नाही.
घाला हळद कुंकू घाला.
पदर सुका
लागली.
समर्पयामि. महागणपतये नमः. अर्तुकालोद्भव पुष्पं बिल्वपत्रं च समर्पयामि. दुर्वाङ्कुरांश्च समर्पयामि. महागणपतये नमः.
पुष्पाणि पान्तु पुष्पाणि पान्तु सश्रेयमस्तुतां फलानि पान्तु ऐश्वर्यमस्तु दक्षिणापादं चास्तु दीर्घमायुश्रेयशान्ति पुष्टिस्तुष्टिश्चास्तु.
गौतम भरद्वाजाय नमः. हा विश्वामित्राय नमः. चंद्रकश्यपाय नमः. जमदग्नये नमः. वसिष्ठाय नमः. वसिष्ठाय नमः.
आशीर्वादि हव्यानको जंकृत सर्वजन क्रिया कर्माणं वाशुवाशु प्रवर्तन्ते तम संस्कारादि कृत्वा ऋग्यजु सामागृतं भविष्यतं तं यज्ञाङ्गं वाचयिष्ये वाच्यतां मा विघ्नं माटवे पापं मा सन्तु परिपन्थिनः सौम्यानो सर्वलोकाः सुखावाः तथास्तु.
अत्रये नमः. अरुंधत्ये नमः. हा पुन्हा पूर्वादिक्रमण त्याच्या बाहेर. सूर्याय नमः. सोमाय नमः. भौमाय नमः. बुधाय नमः. गुरवे नमः. शुक्राय नमः. शनैश्चराय नमः. राहुकेतुभ्यां नमः. राहुकेतुः आवाहयामि.
करोतु
आता तद्बाह्य ऐन्द्रिये नमः.
हरिरुवाच हे श्रेष्ठास्तेभ्यः सस्यसदा हस्तेभ्यो च स्वस्तस्वपादकेभ्यश्च सर्वेभ्यः प्रदीमन्तः स्वादयन्तां ब्राह्मण कल्पितानि
ऐन्द्रिये नमः. हा कौमार्य नमः. ब्राह्म्ये नमः. वाराय नमः. चामुंडाय नमः. वैष्णव्ये नमः.
उपकल्पितानि हवनीय द्रव्याणि या या यक्षमान देवता स्थाब्यत ताभ्यो मम परित्यक्तानि न मम यथा दैवतम अस्तु.
हवनीय द्रव्याणि या या यक्षमाण देवता स्ताभ्यस ताभ्यो मम परित्यक्तानि न मम यथा दैवतम अस्तु.
सप्तत्वाय नमः. सप्तत्वं देवस्य सप्तत्वं पात्रेण स्वामी. रजसत्वाय नमः. देवस्य रजसत्वं पात्रेण स्वामी. तमस्तत्वाय नमः. देवस्य तमस्तत्वं पात्रेण स्वामी.
हे घ्या.
यानि कानि अन्यानि देव तथा सुतानि सर्वाणि पात्रेण स्वामी.
सर्वांगी सुंदर उठ शेंदुराचे, कंठी झलके माळ मुक्ता फळांचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
आणि आज आजपासून आम्ही आपलं हे मंदिर आमचं उभारण्यासाठी जी सुरुवात केलेली आहे ती त्याच्यामध्ये आम्ही आज आपलं दैवत्व उतरवलेलं आहे. आम्ही इथे आपली आज इथे ह्या तिन्ही ह्याच्यामध्ये दैवत्व उतरवून आम्ही त्याची पूजा करणार आहोत. या निमित्ताने आज इथे आम्ही जे आपला विधी केला आहे तो मान्य करून घ्या. त्यात कळत न कळत जाणता जाणता जर काही चूक झाली असेल त्याबद्दल सर्वांना क्षमा करा.
ही भांडी आहेत ना ते पुष्कळ आत्ताची ते प्लास्टिकच्या पिशवीत ठेवा.
जसे आपण आमच्या पाठी उभे राहता तसे उभे राहून आम्ही ज्या ज्यावेळी आपल्याला बोलावू त्यावेळी आमच्या पाठी उभं राहून आम्हाला योग्य ते मार्गदर्शन करा.
ती बघायची
धंद्यामध्ये नोकरीमध्ये सर्वांना यशाने कीर्ती प्राप्त करून द्या. सर्वांना घरामध्ये आयुरारोग्य द्या. प्रत्येकाच्या मनोकामना पूर्ण करा.
ते फळं घेऊन जा.
घरामध्ये सौख्याचं, आनंदाचं, सहकार्याचं, एकोप्याचं काय वातावरण ठेवा. सर्वांना सुखी ठेवा, आनंदी ठेवा. आणि आम्ही ह्या आमच्या खालची वाडी म्हणायचं ना, पलीकडच्या वाडीतून पलीकडच्या वाडीतल्या आमच्या या सर्व भक्तगणांनी जे आम्ही ठरवलेलं आहे त्याप्रमाणे ही वा ही
पलीकडचे.
हे घ्या, हे भांड्यांच्या पिशवीत टाक.
वास्तू, हे असंच मंदिर छानपैकी आमच्याकडनं होऊ दे. आमचे इथले जे कामगार आहेत त्यांच्याकडनं कुशल असं काम
ते तिकडे वाट्या बिट्या आहेत त्या घ्या सगळ्या.
काम करून होते होते
त्यांच्याकडनं होऊ दे. त्यांना काम करताना कुठल्याही प्रकारचा त्रास न होता उत्तमातलं उत्तम असं एक चांगल्या प्रकारचं ह्या पंचक्रोशीतलं आमचं एक छानसं टुमदार असं देऊळ देऊळ होऊ दे.
होते होते
आणि आमच्या या सर्व आमच्या या भक्तमंडळांना अशाच प्रकारची ताकद द्या. <clears throat> या ह्याच्यासाठी लागणारा जो काय खर्च आहे याच्यासाठी सुद्धा त्यांना लो त्यांच्यामध्ये तुम्हाला यासाठी आम्ही तुम्हाला सांगायची गरज नाही आहे, परंतु देवाचे पैसे आपोआप जमा होतात, त्याप्रमाणे आपणच आप हे सगळं जे आम्ही करणार आहोत यासाठी जी वास्तूचं जे काय आम्हाला खर्च येणार आहे, जे काय आम्हाला मदत लागणार आहे ती अशाच प्रकारे आमच्या या आमच्या सगळ्या भक्तगणांकडनं आपण सा आमच्याकडनं तयार करून घ्या तयार आणि अशाच प्रकारे आमच्या सर्व कुटुंबियांवरती सांभाळ करा आमचा.
गरज नाही, जमा होतात.
आणि ह्या नवीन अशा आम्ही इथे आता जे आपलं इथे दैवत्व काढलेलं आहे ह्याचाच आम्ही आता इथे याच्या पुढं आपली नवीन प्रतिष्ठापना होऊन इथे स्थानापन्न होईपर्यंत आम्ही त्याची पूजा करणार आहोत. तेही मान्य करून घ्या. त्याच्यामध्ये काही कुणाकडनं काही चूकमाग झाली काम करत असताना, पूजा करत असताना, तशी आम्हाला क्षमा करा. आणि आमच्यावरती, आमच्या सर्व कुटुंबियावरती अशाच प्रकारे आपला कृपालाभ आणि वरदहस्त ठेवा. या आमच्या वाडीचं, या आमच्या गावाचं अशाच प्रकारे चांगल्या प्रकारे संरक्षण करा. हनुमान मारुती राया की
जय. नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. तर व्हिडिओची सुरुवातच तुम्ही बघितली तर आज ॲक्च्युली आपलं जे hanuman mandir आहे ते ॲक्च्युली यावर्षी बांधकाम करायचं आहे. तर मूर्तीमधलं ॲक्च्युली जो जीव असतो तो उतरवला जातो पाण्यामध्ये आणि मग ती मूर्ती आपण शिफ्ट करू शकतो. तर त्याचा आज पूर्ण दिवसभर कार्यक्रम होता. प्रकारे मंडळी दिवसभर छान कार्यक्रम झाला. आता संध्याकाळी ॲक्च्युली कसं आपण एक दिवसासाठीच आलो होतो, तर आता सर्वजण आम्ही आता निघतोय. संध्याकाळचे साडेसहा वाजले, साडेसात वाजता ट्रॅव्हल्स आहे संगमेश्वरवरून. तर आता इथून रिक्षाने जायचं आहे आपल्याला. चल आई, बाय बाय. चला बाय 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 बाय.
जा बाबू.
हां bye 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 bye.
Bye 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 bye.
हां
बाबा जा, फोन करा हा, गाडीत बसल की.
आलोच बस. चल अंगेता, बाय बाय, भेटू येऊ लवकर.
कधी आता परत?
चला लवकरच आता येत राहणार.
परत कधी? आता येत मंदिर बांधलं की झालं.
चला
हॅलो.
हो चल.
मार्च मध्ये.
ही गाडी कुठे चालली? रत्नागिरीला. रत्नागिरी. चला आलेला आहे संगमेश्वरला. तर हा ॲक्च्युली डेपोच्या पाठचा परिसर. हे बघा इकडे डेपो आहे आणि देवरुखवरून येणाऱ्या गाड्या ज्या आहेत ते इकडे लागतात ट्रॅव्हल्स. आपली गाडी इकडून यायलाच. चला आपली गाडी आली आहे. साहिल सबका मालिक एक. अरे निघाला तू? निघाला तुम्ही पण? चला चौकात जावा. हां चला, कुठे जात आहे? पुण्याला? होय, एक दिवसासाठी घाई घाईत आलेला. चालेल चालेल, चला मग.
कसे ना तुम्ही?
रिक्षा आण मंग्याच्या.
बुक केले
काय? हो बुकिंग आहे याच्यात. चला चल, पाठी जायचं ना शेवटला? हो पाठी शेवट. एक नंबर, मग मजा येणार. चला ते सूरज आणि आले काय?
आज व्ही आय पी सीट आहे वाटतं, पाठीमागं शेवटची सीट आहे.
बॅगा टाक पहिला. ते आता पुढे कोणता एकाला बसायला लागेल.
बॅगा टाक कुठं तरी. रात्रीचे आठ वाजलेत. आमची व्ही आय पी सीट आज पाठची सीट आहे. इकडं सगळे बसलेत. कल्प्याला तेवढा पुढा ठेवलेला आम्ही लक्ष ठेवायला. चला ॲडमिन. हां, प्रवास सुरू झाला आहे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, चला जय. चला इकडे काम सुरू आहे. इकडे या बाजूला हा डेपो आपला, आणि डेपोच्या इथे सध्या आहे ना मुंबई गोवा हायवेचा जो ब्रिज आहे त्या ब्रिजचं काम सुरू आहे. तर मोठ्या जड वाहनांना बऱ्यापैकी बंदी आहे. ते इकडे येत आहे तर मोठी वाहनं कोण असे चालवत त्यांनी विचार करून आणा. हा इकडे डेपो हा बघा. ही आपली जी गाडी आहे ती कशी देवरुख रोडने येते साखरप्यावरून, आणि इकडे संगमेश्वर बसस्थानक. चला जेवलोय आता. कुठं जेवायला थांबलेली गाडी काय माहिती, थांबलेली कुठं तरी आरवलीला. जेवण वगैरे झालं, आता झोपून जाऊया.
तुझा वाय हे चालला कसं रे वायफाय?
तर चला आता निघूया, आता झोपून जाऊया ना. काल ॲक्च्युली आम्ही आलो पण kokan करणार नाही, तर तिकडे काय झोप नव्हती. दिवसभर मंदिरात प्रोग्राम, झोप नाही. आता झोपूया. मगापासून सांगत होतो झोपू नका झोपू नका, आता जेवून झोपा.
हॅलो, कुठे कुठे घरी?
सकाळचे आता साधारण चार चाळीस झालेत आणि मागाठाण्याला आलो आहे. एक पाच मिनिटात आपण आता उतरू बोरिवलीला. म्हणजे आहे आज पण तसं वेळेवर आहे, थोडंसं उशीर झाला. ही गाडी येते चार सव्वा चारला येते, तर मग आपल्याला चार चाळीसची पहिली जी आहे बोरिवलीवरून गाडी विरारची ती मिळते, पण आज उशीर झाला आहे. ठीक आहे, तेवढं चालतंय. थोडंसं कॅल्क्युलेशन वाईज केलं तर सव्वा पाच साडेपाचपर्यंत आपण घरी पोहोचू. कल्पेश आणि संजय मगाशी उतरलाय, इकडे दिन्या चाललाय कांदिवली लास्ट स्टॉप. ए चला, मारुत कुठे आहे? हा इकडे झोपलाय काय. चला राजेंद्र नगरच्या ब्रिजला उतरलेला आहे. आता प्लॅटफॉर्म क्रमांक एक दोन आणि मग तीन चालत जायचं आहे सरळ सरळ. थंडी आहे बऱ्यापैकी नाही? थंडी आहे. हम्म, आतमध्ये वाटत नव्हतं. चल बाय. सूरज चालला भाईंदरला, आम्ही जातो आता पुढे. चला खाली ट्रेन आहे एकदम. अशी ट्रेन दिवसभर असली की बरी नाही. आहे ट्रॅव्हलिंगवाले रोजचे. गर्दी भयंकर गर्दी. अरे सकाळची मंडळी साडेपाच वाजलेत. आलोय नालासोपारामध्ये, आता रिक्षा पकडून थेट घरी.